कृष्णा वारा, अमन आणि गणेश, चला ताबडतोब या. दोन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. छोट्या पैलवानांच्या कुस्त्या चालू झालेली आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. आज 19 जानेवारी 2025. शाबास आहे. विसर वाजलेली, तज्ञ पंचाची नियुक्ती, वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा, परंपरा जपण्यासाठी, जोपासण्यासाठी आज पैलवान सतीश भाऊ, सतीश उर्फ गल्लाभाऊ वानखेडे
खऱ्या अर्थानं
यांच्या माध्यमातून एवढं मोठं ऐतिहासिक कुस्ती मैदान आज या ठिकाणी साकार होत आहे. बोला ना सर.
रवी भाऊ वानखेडे यांचा सत्कार विश्वास भाऊ ढिसडे पाटील हे करतील. खऱ्या अर्थानं मधून आणि पुढच्या अर्थावरती पैसा खर्च करणारी मंडळी आहे. काय वाढवायचं, काय जोपासायचं, कशाला खत पाणी घालायचं, हे वाशिम जिल्हावासियांना कळलेला आहे.
शाबास. शाबास. शाबास.
म्हणूनच आजची सुंदर सोहळा याची देही याची डोळा आज या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. चला पाहुणे मंडळी, जेवढ्यांची नावे पुकारली गेली तेवढ्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. 500 रुपये इनामाच्या कुस्त्या जोडण्याचं कामही चालू झालेलं आहे. ज्या कुणाला 500 रुपये इनामावरती लढायचं असेल,
हा, खाली या तुम्ही. अमन गणेश शिरपो अशी कुस्ती लागणार आहे. विक्रांत आणि ओम वारा.
या भागातील एक कुस्ती क्षेत्रामधलं नाविन्याचं नाव गजानन भाऊ लांडगे मैदानावरती आलेले आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. मी अनेक कुस्त्या बघितल्या गजानन भाऊंच्या.
आणि मान्यवर पाहुणे, एक मिनिट.
अवघ्या काही क्षणामध्ये निकाल कुस्तीचा लावणारा पैलवान गजानन भाऊ लांडगे.
मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते समोर कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. शाबास आहे. दोन्ही पैलवानला शुभाशीर्वाद दिलेला आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. शाबास शिंग वादक. भव्य आणि दिव्य असं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे. एक ऐतिहासिक मैदान.
आता या मैदानात चढता क्रम धरलेला आहे.
गणेश वाशिम आलेला आहे. सार्थक गोरे, चला ताबडतोब या सार्थक गोरे.
महादेव भाऊ हारकर यांचा सत्कार रामा पैलवान.
मुकेश मुकेश ठाकूर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद मुकेश ठाकूर. आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
100, 200,
500 रुपयाच्या कुस्त्यांना सुरुवात झालेली आहे.
300, 400, 450.
500 रुपये इनामाच्या कुस्त्या लागलेल्या आहेत. तीन कुस्त्या चालू आहेत मैदानवरती. हो, शाबास शाबास. पवन ढवळे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री. मनोज शिरकोर, होसेन राहुरी. मनोज शिरकोर, होसेन राहुरी. सोफियन वासिम, कृष्ण वारा. चला लवकर. आणि माझ्याकडे चिठ्ठ्या तिकडे.
सुरेश मामा सारसकर यांनी व्यासपीठावरती यायचं. सुरेश मामा सारसकर.
किती तिकडे इकडे नाही आली.
शाबास. हो हो हो, शाबास शाबास.
हा.
आली का कुस्ती? तिकडे तिकडे.
कृष्णा वारा आलेला आहे. सोफियान वाशिम, सोफियान वाशिमचा. मी काय करू? हा, एक चिठ्ठ्या जरा. नयन धुमका, कियान वासिम, चला ताबडतोब. किसन वाशिम. हा, तिकडे तिकडे जाऊ, माझ्याकडे चिठ्ठ्या नाही.
सुरेश मामा सारसकर यांचा सत्कार विठ्ठल मामा वानखेडे हे करतील. विठ्ठल मामा वानखेडे.
गणेश वासिम सार्थक गोरे, चला ताबडतोब या.
मंदिरापाशी पैसे द्यायला लागले वाटते. एकदा द्यायला लागलं पाहिजे, 50 दिले तर गाडी
शबास. आणि हो, तीन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. ऋषिकेश वाशिम, अभिषेक सेनगाव, 500 रुपयाची कुस्ती आहे. पहिलवान ताबडतोब या, वेळ करू नका.
सहकारी मित्र रामा पैलवान आणि विश्वास पाटील खिचडे यांनी या मैदानासाठी आता परिश्रम घेतले आणि गल्ला वानखेडे यांच्या संकल्प सुंदर सोहळा उभारला गेलेला आहे.
आज रात्री का? बरं बरं, 8 बाय 32 साईज आहे.
उद्याच भविष्य मैदानावरती लढायला लागलं.
ठीक आहे, बरं, चालतं.
आजचा पाया हा उद्याचा कळस आहे. ज्ञानदेवी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, वस्ताद मंडळींचं आणि पैलवान मंडळींचं या ऐतिहासिक मैदानावरती हार्दिक स्वागत आहे. टीचभर छाती आणि तुपा एवढं काळीज करून कुस्ती लढावी लागते.
शाबास. स्वारी बनण्याचा प्रयत्न चालू आहे.